Yes yes तर मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. चला, बरोबर आहे, आवाज तुम्हाला येत नव्हता, आता तुम्हाला आवाज येऊन जाईल. तर मुळात लक्षात घ्यायचं आहे की आयोगाचं एक शुद्धीपत्रक जे आहे ते आलेलं आहे नुकतंच. तारीख तुम्ही बघू शकता सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी, म्हणजे आत्ताच नुकतंच त्या ठिकाणी आलेलं आहे. आणि यानुसार आयोगाने काय म्हटलेलं आहे बघा की जे काही येणाऱ्या अठ्ठावीस तारखेला आपली नियोजित परीक्षा होती राज्यसेवा पूर्व परीक्षेची, ती पुढे ढकलण्यात आलेली आहे. आणि त्याचं कारण सुद्धा आयोगाने तुम्हाला इथं दिलेलं आहे. त्यामध्ये आयोग काय आयोगाने काय म्हटलेलं आहे लक्षात घ्या की राज्यातील अनेक जिल्ह्यामध्ये निर्माण झालेली पूरजन्य परिस्थितीमुळे अनेक जिल्ह्यातील विविध गावांचा, तालुक्यांचा एकमेकांसोबत संपर्क जो आहे तो त्या ठिकाणी तुटलेला आहे. आणि या पुराच्या परिस्थितीमुळे त्याचबरोबर राज्यातील हवामान खात्याने पुढील काही दिवसामध्ये अतिवृष्टीचा इशारा दिलेला आहे. त्यामुळं कोणत्याही परिस्थितीमध्ये उमेदवार जो आहे तो परीक्षेपासून वंचित राहू नये यासाठी आयोगाने हा निर्णय घेतलेला आहे की अठ्ठावीस तारखेला म्हणजे परवा दिवशी होणारी जी काही राज्यसेवा पूर्वपरीक्षा एक्झाम आहे ती आता पुढे ढकललेली आहे. मग लक्षात घ्या बघा, महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर जर आपण बघितलं तर या दिवशी त्या ठिकाणी होणार होती, मात्र आता दिनांकामध्ये बदल करण्यात आलेला आहे आणि नऊ नोव्हेंबर तुम्हाला लक्षात ठेवायचे तारीख नवीन नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी तुमची काय होणार आहे, राज्यसेवा पूर्व परीक्षा होणार आहे. या हे नवीन अपडेटेड दिनांक जे आहे ते नुकतीच त्या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. ओके, तर सर्वांनी हा भाग लक्षात घ्यायचा आहे. यस, कंबाईन सुद्धा आपली आता पुढे जाणार आहे, लक्षात ठेवा. कंबाईन होणार होती, मात्र आता त्याऐवजी त्या जागी राज्यसेवेची पूर्वपरीक्षा जी आहे ती होणार आहे. ठीक आहे, मग आता त्यानुसार लक्षात घ्या, इथं बघा या बदललेल्या दिनांकामुळे नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात येणारी पूर्वनियोजित महाराष्ट्र गट ब सेवा संयुक्त पूर्वपरीक्षा दोन हजार पंचवीस ची सुधारित दिनांक शुद्धीपत्रक पत्रकाद्वारे स्वतंत्रपणे त्या ठिकाणी काय करणार आहे, जाहीर करणार आहे. म्हणजे नऊ नोव्हेंबरला आपलं गटबची एक्झाम होती, मात्र त्या जागी आता नऊ नोव्हेंबरला राज्यसेवा पूर्व परीक्षा असेल आणि नऊ नोव्हेंबरला होणारी जी काही गटबची सुधारित तारीख आहे ती आयोग पुढे डिक्लेअर करणार आहे किंवा पुढे ती त्या ठिकाणी प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून ते आपल्यासमोर आणणार आहे. म्हणजे गटबची आणखी तारीख त्यांनी दिली नाही, पुढे ज्यावेळेस शुद्धीपत्रक वगैरे येईल त्यावेळेस ती तारीख ते जाहीर करतील, लक्षात घ्या. ठीक आहे, मात्र आता पुढे एक्झाम गेलेली आहे त्यामुळं आपल्याला रिलॅक्स राहून चालणार आहे का, जिद्द तुमची सोडायची आहे का, तर नाही. जसा तुमच्या या परीक्षेच्या आठवड्यामध्ये एकदम तळमळीने दिवस रात्र एक करून तुम्ही अभ्यास करत होतात, तशाच पद्धतीनं नऊ नोव्हेंबर पर्यंत तुम्हाला काय करायचं आहे, हा अभ्यास जो आहे त्या ठिकाणी परीक्षेच्या पुढे पुढे म्हणजे परीक्षेपर्यंत त्या ठिकाणी सुरू ठेवायचा आहे. ओके, म्हणजे सगळे एकदम ऍक्टिव्ह मोडला आलेले होते. आता परीक्षा आठ दिवसावर राहते, परीक्षा दोन दिवसावर, परीक्षा एक दिवसावर, असं सिच्युएशन होते आणि त्या परिस्थितीमध्ये तुम्ही एकदम ऍक्टिव्ह मोडमध्ये होतात, अभ्यास एकदम प्रॉपर सुरू होता, रिव्हिजन फास्टमध्ये करत होतात. तशाच पद्धतीने तुम्हाला हे सगळं रिवाय रिव्हिजन जे आहे ते येणाऱ्या काळामध्ये सुद्धा त्या ठिकाणी सुरू ठेवायचं आहे. आणि जर या सगळ्या रिव्हिजनच्या भागामध्ये तुम्हाला वाटत असेल की हा भाग आपला, या भागाला आपल्याला वेळ मिळाला नव्हता, हे आपलं वाचायचं राहून गेलं होतं, त्याची रिव्हिजन आपली बाकी होती, हा जो काही सगळा भाग आहे तो तुम्हाला आता कव्हर करण्यासाठी पुन्हा एकदा संधी मिळालेली आहे. आणि मग त्यानुसार येणाऱ्या नऊ नोव्हेंबरच्या राज्यसेवा पूर्व परीक्षेसाठी तुम्हाला अशाच पद्धतीनं पुढे कंटिन्यू अभ्यास सुरू ठेवायचा आहे. प्लस एक पाऊल पुढे सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी टाकता येणार आहे. जे विषय तुमचे वीक आहेत त्यावर तुम्हाला आता आणखी त्याचं रिव्हिजन जे आहे ते करायला फायदा होणार आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, येस, पुढे तर खूपच गेली. आता कसं असतं, आयोगाचं एक शेड्यूल असतं, लक्षात ठेवा ठरलेलं, आणि मग त्या मधल्या काळामध्ये केंद्राच्या एक्झाम असतात, सरळ सेवेच्या दुसऱ्या एक्झाम असतात, त्यामुळे एक जे काही शेड्यूल असतं सगळं ठरलेलं त्यानुसार आयोग आपल्याला तारीख देत असतं. मग आता आयोगाला मधले जे काही हा काळ होता त्याच्यामध्ये दुसऱ्या एक्झाम असल्यामुळं, सेंट्रलच्या असल्यामुळं किंवा इतर कोणत्या ज्या काही एक्झाम असतील त्यामुळं ती तारीख आयोगाला मिळाली नाही, म्हणून आयोगाने गटबची तारीख निवडलेली आहे, लक्षात घ्या. ओके, ते त्याच्या मागचं कारण असणार आहे. त्यामुळं पुन्हा चांगली संधी आहे, याचा फायदा तुम्हाला घ्यायचा आहे. <clears throat> क्लिअर आहे? तर हा भाग व्यवस्थित लक्षात घ्या. आणि एक्झाम पुढे गेली याचा अर्थ रिलॅक्स व्हायचं नाही, अभ्यासाकडे तुम्हाला दुर्लक्ष करायचं नाही, लक्षात घ्या. पुढे गेली तरी तुम्हाला एकदम प्रॉपर येणाऱ्या या सगळ्या नऊ नोव्हेंबरपर्यंत नियोजन करायचं आहे आणि त्यानुसार अभ्यासाला सुरुवात करायची आहे, पुन्हा जोमाने सुरुवात करायचं आहे, जास्तीत जास्त प्रश्न सोडवायचे आहेत. जो भाग तुमचा त्या ठिकाणी राहून गेला होता वाचायचा तो सुद्धा तुम्हाला काय करायचा आहे, इकडे रीड करायचा आहे. येस, नऊ नोव्हेंबरला होणारी जी काही कंबाईनची एक्झाम आहे त्याची दिनांक आयोगाने अजून आपल्याला सांगितलेली नाही. इथं म्हटलेलं आहे की सुधारित दिनांक शुद्धीपत्रकाद्वारे स्वतंत्रपणे जाहीर करण्यात येईल, असंच आयोगाने तुम्हाला या नोटिफिकेशनमध्ये म्हटलेलं आहे.
येस, चला आणखी काही तुमचे प्रश्न असतील तर बघा. कसं असतं, तारीख असते पण कसं आहे त्या दिवशी मग बाकी एक्झाम असतात, त्यामुळं आयोगाला त्या ठिकाणी ती तारीख जी आहे ती त्या तारखेला एक्झाम ते ठेवू शकले नसते, लक्षात ठेवा. ओके, नाहीतर मग पुन्हा आणखी काय होणार, आयोग ही तारीख डिक्लेअर करेल, समजा पाच ऑक्टोबर त्यांनी ठेवली आणि मग पुणे पुढे जर आपण बघितलं की काय झालं, दुसरी कोणती त्या तारखेला एक्झाम असली तर मग पुन्हा आणखी विद्यार्थी म्हणणार की या तारखेला एक्झाम आहे आणि मग पुढे कॅन्सल करा. मग असं होऊ नये यासाठी आयोगाने हा निर्णय घेतलेला आहे. नाही, आता आपलं लेक्चर ते होणार नाही. आपण बूस्टर सिरीज जी आहे ती आज घेणार होतो परीक्षेच्या समोरची, ती होईल आता तुमची आठ नोव्हेंबरला किंवा सात नोव्हेंबरला आपण ते त्या ठिकाणी घेऊयात बूस्टर डोस. ठीक आहे. नाही नाही खरंच असं नाही की आयोगाने काहीतरी वेगळं केलेलं आहे, कारण की ज्या गावं नदीकाठच्या भागामधली जी गावं आहेत किंवा पुणे सोलापूर जो काही हायवे आहे तो आज पाण्यामध्ये आहे, लक्षात घ्या. कारण की तिथे जे काही विद्यार्थी आहेत त्या त्या विद्यार्थ्यांना पुण्यामध्ये एक्झाम देण्यासाठी यायचं आहे. बघा, बरेचसे असे विद्यार्थी आहेत ज्यांचे सेंटर वेगवेगळ्या भागामध्ये आहेत, कोणी इथं अभ्यास करणारे आहेत त्यांचे सेंटर गावाकडे आलेले आहेत, मग ते विद्यार्थी जाणार कसं सेंटरपर्यंत, हा एक महत्त्वाचा मुद्दा होता. आणि सगळ्या उमेदवारांना परीक्षा देता यावी, सगळ्यांना परीक्षा केंद्रापर्यंत पोहोचता आलं पाहिजे, हा आयोगाचा सुद्धा त्या ठिकाणी महत्त्वाचा हेतू असतो, लक्षात. आणि त्यामुळं कोणी वंचित राहू नये यासाठी आयोगाने काय केलं आहे तर ही परीक्षा पुढे ढकललेली आहे. ॲपवरती लेक्चर तुमचे होऊन जातील बाकीचे, बाकी यूट्यूबवरचं जे काही आपण एक्झामच्यासाठी रिव्हिजन आपलं तर सगळं करून झालं, लक्षात घ्या. रिव्हिजन तेच तेच तुम्हाला आता काय करायचं आहे, रिवाईज करायचं आहे, परफेक्ट करून घ्यायचं तुम्हाला सगळा भाग. रेग्युलर लेक्चर आपले होत जातील ॲप्लिकेशनमधले, त्याचा काही प्रॉब्लेम नाही. आणि वाटल्यास आपण पुन्हा अतिसंभाव्य प्रश्नांची सिरीज जी आहे ती सुरू करूयात आणि मग त्यानुसार तुमचा सराव जो आहे तो तिथं घेतला जाईल. तुम्हाला तेच सांगतोय मी, जे लेट जॉईन केले त्यांनी लक्षात ठेवा, अठ्ठावीस तारखेला म्हणजे परवा होणारी एक्झाम नऊ नोव्हेंबरला घेण्यात येणार आहे, म्हणजे राज्यसेवा पूर्व परीक्षेची एक्झाम आता नऊ नोव्हेंबरला होईल आणि नऊ नोव्हेंबरला होणारी कंबाईन गटबची परीक्षा जी आहे ती सुद्धा पुढे ढकलण्यात आलेली आहे. मात्र त्याची आयोगाने तारीख आत्ता जाहीर केलेली नाही, त्याचं वेगळं शुद्धीपत्र काढून ते जाहीर करणार आहेत, आत्ता त्याच्याबद्दल काही आयोगाने सांगितलेलं नाही. येस, ते सांगतोय मी, कंबाईन ग्रुप बी बद्दल काही आयोगाने सांगितलेलं नाही. बघा, ग्रुप सी बाबत तर आणखी काही त्याच्याबद्दल नोटिफिकेशन नाही, बघूयात. चालेल, ठीक आहे. तर तुम्ही व्यवस्थित तुमचा अभ्यास जो आहे तो सुरू ठेवा. डी एम ई आरची एक्झाम बहुतेक त्या मागेच होणार होती, I think post झाली, पोस्टपोन झालेली असेल ती. कोर्स व्हॅलिडिटी तुम्ही वाढवून घेऊ शकता, काही हरकत नाही. हो, आता सगळं होईल, लक्षात घ्या. सकाळचे आठचे लेक्चर होतील तुमचे सर्व त्या ठिकाणी होऊन जातील, काही हरकत नाही. आता वेळ आहे भरपूर, कारण की या या शेवटच्या दिवसामध्ये आपलं घटक मुख्यचं रिव्हिजन होतं, ग्रुप राज्यसेवेचं रिव्हिजन होतं, त्यामुळे सकाळचे लेक्चर होत नव्हते. आता इथून पुढे तुमचे सगळे लेक्चर कंटिन्यू सकाळचे यूट्यूबवरचे सुद्धा होऊन जातील. तुम्ही कॉल करू शकता, आपला ऑफिशियल नंबर आहे, त्या ऑफिशियल नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. हे ऑफिशियल नंबर आहे, ज्यांना आपल्या बॅचबद्दल इन्क्वायरी करायची असेल तर तुम्ही या बॅचबद्दल त्या ठिकाणी इन्क्वायरी करू शकता, किंवा वेगळ्या बॅचेसबद्दल इन्क्वायरी करायची असेल हा नंबर आहे. ओके, आणि आपला अभ्यास मित्र नावाचा ॲप्लिकेशन आहे, त्यावर तुम्हाला ह्या सगळ्या बाबी मिळून जातील. बघा, बाकी अपडेटसाठी तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता, तिथे तुम्हाला नोटिफिकेशन वगैरे किंवा आपण लेक्चरच्या माध्यमातून ते कळवत असतो, तर ते तुम्ही जॉईन करू शकता. ठीक आहे, तर थांबूयात. अभ्यास व्यवस्थित सुरू ठेवा. असं नाही की एक्झाम पुढे गेली म्हणून रिलॅक्स होऊ नका. परत एकदा सांगणं आहे, तुमच्यापैकी बरेच जण रिलॅक्स झाले असतील, गेली एक्झाम पुढे थोडं चिल होऊयात, असं नका करू. व्यवस्थितरित्या जसं ह्या मागच्या आठ दिवसामध्ये तुम्ही जीव तोडून अभ्यास केला आहे, रिव्हिजन केला आहे, तसं प्रत्येक आठवड्याचं टार्गेट ठेवून तोच तोच भाग पुन्हा पुन्हा रिवाईज करा. नक्की तुमचा स्कोअर जो आहे तो एकदम बूस्ट होऊन जाईल, लक्षात घ्या. ओके, म्हणजे एक प्रकारे तुम्ही याला चांगली संधी म्हणू शकता. आता काय म्हणणार आहे आपण, लक्षात ठेवा, नैसर्गिक ह्या सगळ्या बाबी आहेत, आपत्ती आहे आणि त्यामुळे एक्झाम पुढे गेली आहे, बाकी दुसरं कोणतं कारण याला नाही. त्यामुळं प्रॉपर प्लान करा, प्रॉपर नियोजन करा आणि त्यानुसार पुढे आणखी चांगला सो स्कोअर जो आहे. येस येस नऊ नोव्हेंबरची कंबाईन गटबची एक्झाम पुढे गेलेली आहे, परत एकदा लक्षात घ्या. ठीक आहे, तर थांबूयात, भेटूयात नेक्स्ट लेक्चरमध्ये. Thank you so much.